आपण सगळेच आयुष्यात काही ना काही मागत असतो. देवा, थोडं जास्त दे, जीवनात थोडं अजून हवंय, हे नाही मिळालं तर काहीच होणार नाही. पण एकदा विचार करा, जे आहे त्यासाठी तुम्ही कधी आभार मानले का? शिवाजी महाराजांनी आयुष्यात काय मागितलं? त्यांचा जन्म झाला होता मुघलांचा छल, आदिलशाहीचा गोंधळ आणि अपार अंधाराच्या काळात. ना भव्य महाल, ना हजारो सैनिक, ना मोठं वैभव. पण महाराजांनी कधी तक्रार केली नाही. ते म्हणाले, देवाने जे दिलं आहे ते पुरेसं आहे, फक्त त्यांचा योग्य उपयोग करायचा आहे. त्यांनी मावळ्यांमध्ये शक्ती पाहिली, सिंहगडाच्या कड्यांमध्ये आत्मविश्वास पाहिला, आईजवळच्या संस्कारात भविष्य पाहिलं. म्हणूनच ते शिवाजी महाराज झाले. त्यांनी कधी मला हे नाही ते नाही म्हणून वेळ घालवला नाही. ते म्हणाले, देणाऱ्याचा मान राखा आणि जे आहे त्यात स्वराज्य उभं करा. म्हणून मित्रांनो, नेहमी मागण्याऐवजी जे आहे त्यासाठी आभार माना. कदाचित तुम्ही स्वतःला सामान्य समजत असाल, पण जे तुमच्याकडे आहे तेच कोणासाठी तरी शिवाजी पण असू शकतं. आणि लक्षात ठेवा, तक्रारी करणारे हरतात, पण आभार मानणारे इतिहास घडवतात. तर जय भवानी, जय शिवाजी.